नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणूक रणधुमाळी तापते, परंतु अजून उमेदवारांच्या याद्या नाहीत, जागा वाटपही नाही, त्यामुळे प्रचंड गोंधळ आहे. उमेदवारी अर्ज दाखल करायला आता जेमतेम चार दिवस उरले आहेत. तीस डिसेंबर शेवटचा दिवस आहे. नागपुरातली परिस्थिती तर भयंकर आहे. भाजपकडे सर्वाधिक उड्या आहेत. नागपुरात एकशे एक्कावन्न जागा आहेत. एकशे एक्कावन्न जागांसाठी पाच हजार इच्छुकांनी मुलाखती दिल्या आहेत. पाच हजार इच्छुक, जागा फक्त एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न वार्ड आहेत आपल्याकडे. म्हणजे फक्त एकशे एक्कावन्न नगरसेवक निवडायचे आहेत, त्यासाठी पाच हजार इच्छुकांनी मुलाखती दिल्या आहेत. भाजपचं तिकीट पाहिजे त्यांना, त्यामुळे भाजपच्या तिकिटाला सोन्याचा भाव आहे. कारण भाजपचे तिकीट म्हणजे विजयाची गॅरंटी. कारण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघं भाजपची यादी नागपूरची ठरवणार आहेत. खुद्द गडकरींनी ती माहिती दिली. गडकरी म्हणतात की भाजपचे नागपुरात चार सर्वे झाले आहेत. चार सर्वे की उमेदवार कसे निवडायचे, कोण द्यायचं, कसा असला पाहिजे उमेदवार भाजपचा. चार सर्वे झाले. एक सर्वे मी स्वतः केला असं गडकरी म्हणतात, आणि उरलेले तीन तीन सर्वे फडणवीस यांनी केले आहेत. आता सर्वे तर झाले आहेत, पण उमेदवार कुठे आहेत? उमेदवारीसाठी प्रचंड गर्दी आहे आणि सगळ्यांना तर ती मिळणं शक्यच नाही. काही सर्वेमध्ये तर एक एकेका जागेसाठी चार ते पाच उमेदवार सक्षम आहेत. चौघांना तिकीट द्यावं अशी अशा काही जागा आहेत, पण चौघांना देता येत नाही. एका जागेला एकच तिकीट देता येते. त्यामुळे खुद्द निवडकर्ते जे आहेत, खुद्द गडकरी चक्रावले आहेत. हे सोपं काम नाही आहे. प्रचंड स्पर्धा आहे तिकिटासाठी.
त्याच्यात हे दोघं कसे उमेदवार निवडतात त्याकडे पूर्ण नागपूरचं लक्ष राहील की गडकरी आणि फडणवीस यांनी निवडलेले उमेदवार कसे आहेत. नागपूरची यादी लांबली आहे, ते बहुतेक एकोणतीस किंवा तीस तारखेला जाहीर होईल. उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी यादी जाहीर होईल. ज्यांना तिकीट द्यायचं आहे त्यांना आधीच कळवलं जाईल एक दिवस आधी की तुम्ही अर्ज भरायची तयारी करा. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरण्याकरता एकोणतीस आणि तीस तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये प्रचंड गर्दी राहणार आहे, कारण बहुतेक सारेच राजकीय पक्ष उशी साऱ्यांच्याच याद्या उशिरा येत आहेत आणि ते सारे शेवटच्या <laughs> दोन दिवसात अर्ज भरणार आहेत. त्यामुळे शेवटच्या दोन दिवस निवडणूक कार्यालयाला जत्रेचं स्वरूप येणार आहे. तर भाजपची यादी लांबली आहे, त्याला एक कारण म्हणजे भाजप नागपुरात शिंदे सेन सेनेसोबत लढत आहे, युतीमध्ये शिंदे सेनासोबत आहे भाजपच्या. आता शिंदे सेनेने अव्वाच्या सव्वा तिकीटं मागितली आहे, अर्थात तिथं त्यांना मिळणं शक्यच नाही. पाच पाच दहा मिळ तिकीटं दि दिली शिंदे सेनेला तरी पुष्कळ झालं असं असं एकूण मानसिकता आहे भाजपची. तरी पण जास्तीत जास्त तिकीटं घेण्याकडे शिंदे सेनेचा जोर आहे आणि त्या त्या एकूणच परिस्थिती अशी आहे की त्यामुळे यादी लांबते. पंचवीस डिस डिसेंबरला युतीबाबत चर्चा झाली नागपूरच्या जागांबद्दल, ती फारशी पुढे जाऊ शकलेली नाही. ते सर्व शेवटच्या दोन दिवसात होईल असं दि एकूण दिसत आहे. जे चित्र भाजपमध्ये आहे ते चित्र काँग्रेसमध्ये आहे. काँग्रेसच्या छावणीत भाजप सारखीच गर्दी आहे. म्हणजे काँग्रेसला इतके तिकीट उमेदवार इच्छि इच्छुक मिळावेत हे म्हणजे धक्कादायकच आहे. म्हणजे काँग्रेसच्या अनेक प्रभागामध्ये अनेक प्रभागामध्ये नागपुरात एकेका जागेसाठी अनेक प्रबळ दावेदार पुढे आले आहेत. तर काल मुंबईमध्ये निवड मंडळाची बैठक झाली, त्यात नागपूरवर नागपूरवर चर्चा झाली. त्यात तर एक एक म्हणजे एकेका जागेसाठी सबळ उमेदवार पुढे येत आहेत, त्यामुळे निवडकर्त्यांनाही काय ठरवता आलेलं नाही असं दिसत आहे. तर नागपूर काँग्रेसचे अध्यक्ष विकास ठाकरे आमदार यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की बा सक्षम उमेदवार सक्षम पाहिजे, संघटनात्मकदृष्ट्या मजबूत पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे पक्षाशी एकनिष्ठ पाहिजे. हे तीन निकष पूर्ण करणाऱ्याला तिकीट दिलं जावं असं विकास ठाकरेंचा आग्रह आहे. आता अर्थात या यादीमध्ये यादीवर विकास ठाकरे यांची छाप राहणारच आहे. नागपुरात आज जी काँग्रेस थोडीफार धुगधुगी आहे ती विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात काँग्रेस टिकून आहे नागपुरात आणि यावेळी भाजपला चांगली टक्कर देण्याच्या पोझिशनमध्ये आहे. आता ठाकरे ठाकरे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे दोघं युतीमध्ये आहेत, महाविकास आघाडीत हे घटक पक्ष आहेत, त्यांनाही जागा द्यावं लागेल. ठाकरे सेना सदोतीस जागा मागते आणि शरद पवारांची राष्ट्रवादी पन्नास जागा मागते, परंतु या दोघांनाही पाच दहा जागामध्ये निपटवलं जाईल असं दिसतंय. एकूणच नागपूर नागपुरात निवडणूक जोर तापला आहे आणि जशा याद्या बाहेर येतील तसं एक एकच एकदम उठा तुम्हाला राजकारण तापलेलं दिसेल. ज्यांना तिकीट मिळाली आहेत त्यांचा आनंद राहील आणि ज्यांना मिळालं नाही ते दुसरा ठाव ठिकाणा शोधत असतील. बंडखोरी हे या निवडणुकीचं यावेळचं वैशिष्ट्य राहणार आहे. सर्वाधिक बंडखोर मुंबईत असतील आणि मुंबईनंतर नागपुरात असतील. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.